लोकसभा निवडणुकीचे नामांकन दाखल केल्यावर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी भंडारा जिल्ह्यात तालुकास्तरीय महाविकास आघाडी कार्यकर्ता मेळाव्याला सुरुवात केली असून या मेळाव्याला महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी हजेरी लावली होती. तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले की भंडारा गोंदिया जिल्ह्याला खासदार पाहिजे, ठेकेदार नको. खासदार म्हणून आम्ही डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे प्रशांत पडोळेंना बहुमताने निवडून देण्यासाठी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना नाना पटोले यांनी दिल्या आहेत.
बघा, आता एक तारखेला प्रचार सुरू होणार आहे आणि याच्यामध्ये भंडारा जिल्ह्यात सात तालुके आणि गोंदिया जिल्ह्यात पाच तालुके असा हा मतदारसंघ आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, कम्युनिस्ट, आप पार्टी, अनेक संघटना या इंडिया अलायन्समध्ये आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सगळ्या कार्यकर्त्यांचा एक समन्वय आणि त्या पद्धतीची उद्याची निवडणुकीची रणनीती हा आढावा घेण्यासाठी ह्या मिटिंगा चाललेल्या आहेत. एक तारखेपासून प्रचाराचं नारळ फोडलं जाणार आहे. त्या दिवशी त्या पद्धतीची रणनीती आम्ही करू.
तर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे म्हणाले की भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचा विकास करायचा असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात ही निवडणूक होत आहे. मला तुम्ही निवडून दिले तर लोकसभेत जाता जिल्ह्यात रोजगार निर्मितीसाठी लढेल, शेतकरी कसा सबळ होईल यासाठी प्रयत्न करेल, चांगल्या आरोग्य सेवा, चांगल्या दर्जाचे शिक्षण देण्यासाठी प्रयत्न करेल. त्यामुळे तुम्ही मला आशीर्वाद द्या. तुमचा आशीर्वाद मागायला मी तुमच्या समोर आलो आहो असल्याचे प्रशांत पडोळे म्हणाले. तर आज महाविकास आघाडीच्या वतीने भंडारा जिल्ह्याच्या पवनी, मोहाडी, तुमसर तालुक्यात या बैठकीचे आयोजन करण्यात आले असून मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते.